नमस्कार. आमचं ठरलंय शरद पवार यांची तुतारी वाजवणारच असं सांगणारे मोहिते पाटील अजून कोणताच निर्णय घेत नाहीत. मोहिते पाटलांचा तुतारीचा निर्णय होत नसल्यामुळं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष तथा शरद पवार यांचे विश्वासू प्रवीण गायकवाड यांनी मोहिते पाटील यांनी तुतारीवर लढावे अथवा मी माढा लोकसभा लढण्यास तयार आहे असे स्पष्ट केले आहे. त्यामुळे माढ्यात आता नवा ट्विस्ट आला आहे. माढा मतदारसंघातील उमेदवारी भाजपसाठी तर मोठी डोकेदुखी ठरलेलीच आहे. कार्यकर्ते नेते त्यांच्या उमेदवारीला विरोध करीत असतानाच सामान्य मतदार तर अत्यंत तीव्र भावना व्यक्त करू लागला आहे. निष्क्रिय खासदार म्हणून त्यांच्यावर ठपका ठेवला जात आहे, तर दुसरीकडे भाजपातून मोहिते पाटील यांचा विरोध प्रखर आहे. अर्थात हा विरोध मावळत चालला की काय असा प्रश्न देखील आता उपस्थित होऊ लागला आहे. माढा मतदारसंघासाठी शरद पवार यांच्या पक्षाकडून लढण्यासाठी अनेक नावं पुढे आली. काही चर्चेतून माघारी गेली तर काही नवी नावे देखील पुढे येऊ लागली आहेत. त्यात संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांचे नाव अचानक पुढे आले आहे. माढ्याच्या उमेदवारीबाबत पवार आणि गायकवाड यांनी रविवारी दिल्लीत बैठक घेऊन सविस्तर चर्चाही केली आहे. त्यावर पवार यांनी पक्षातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून सांगतो असं त्यांना सांगितलं असल्याचं देखील म्हटलं जात आहे. गेल्या अनेक महिन्यापासून आमचं ठरलंय, आम्ही शरद पवार यांची तुतारी वाजवणारच असे सांगत मोहिते पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले. माढ्यातून भाजपकडे उमेदवारीचे तिकीट मागत होते, परंतु भाजपने पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनाच तिकीट दिले. त्यामुळे नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील हे शरदचंद्र पवार गटाची तुतारी हाती घेणार का याकडे सर्वांचे लक्ष आत्ता नव्हे आधीपासूनच लागलेले आहे. मोहिते पाटील यांचा निर्णय होताना मात्र दिसत नाही, त्यामुळे कार्यकर्ते देखील संभ्रमित झाले आहेत. माढा मतदारसंघातूनही तुतारी चिन्हावर लढावे यासाठी मोहिते पाटलावर दबाव वाढत असल्याचे चित्र आधीपासूनच आहे. याबाबत मोहिते पाटील कोणताच निर्णय घेत नसल्यामुळे माढ्याबाबत शरद पवार गटाकडून नवी खेळी खेळली जात आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी रविवारी दिल्ली येथे शरद पवार यांची भेट घेऊन माढ्याच्या उमेदवारीबाबत सविस्तर चर्चा केली आहे. अर्थात याबाबत प्रवीण गायकवाड यांनीच माहिती दिलेली आहे. माढा मतदारसंघात मोहिते पाटील निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. त्यांनी तुतारीच्या चिन्हावर लढावे, ते निश्चितपणे निवडून येतील, परंतु त्यांनी तुतारी हाती न घेतल्यास आपण स्वतः माढ्यातून लढण्यास तयार असल्याचे पवारांना आपण सांगितलेले आहे.
मोहिते पाटील यांनी लवकर निर्णय न घेतल्यास मी जोमाने तुतारी हाती घेऊन माढा लोकसभा लढण्यास सज्ज आहे, असे प्रवीण गायकवाड म्हणाले आहेत. दरम्यान मोहिते पाटील कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी गेल्या दोन दिवसात सलगपणे मोहिते पाटील परिवारातील सदस्यांच्या भेटी घेत त्यांचे मतपरिवर्तन केल्याचे समजते. तरीही मोहिते पाटील सध्या तुतारी हाती घेण्यापेक्षा अपक्ष म्हणून माढा निवडणूक लढवतील काय, अशी चर्चा देखील आता सुरू झाली आहे. माढा मतदारसंघातून सुरुवातीला महाविकास आघाडीने रासपचे महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याचे सूतोवाच केले होते, पण ऐनवेळी महादेव जानकर युतीबरोबर गेल्याने मतदारसंघात धनगर समाजाचा उमेदवार म्हणून शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर अनिकेत देशमुख मतदारसंघात फिरू लागले आहेत. पण संभाजी ब्रिगेडचे काम आणि समाजाचा चेहरा म्हणून आपला वेगळा ठसा उमटवलेले प्रवीण गायकवाड यांना पवारांनी माढा लढवण्यासाठी तयार राहण्याचे आदेश दिले असल्याच्याही बातम्या आलेल्या आहेत. त्यामुळे शरद पवार ही नवी खेळी करून सगळ्यांनाच धक्का देतात काय हे आता पाहावे लागेल आणि ते मोठ्या औत्सुक्याचं देखील ठरेल. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.